वडील आणि मुलीचे नाते अत्यंत खास असते. आईप्रमाणे वडीलही मुलीवर जीवापाड प्रेम करतात. मात्र काही कारणास्तव कुटुंबात दुरावा निर्माण झाल्यास आणि घटस्फोटाची वेळ आल्यास सर्वाधिक त्रास मुलांना होतो. त्यांना आई वडिलांच्या प्रेमापासून वंचित राहावे लागते. सध्या सोशल मीडियावर अशाच एका वडिलाचा अत्यंत भावूक करणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो घटस्फोटानंतरही आपल्या मुलीची एक झलक पाहण्यासाठी रस्त्यावर उभा राहतो. व्हिडिओमध्ये दिसतंय की मुलगी तिच्या मैत्रिणींसोबत शाळेत जात आहे आणि वडील रस्त्याच्या कडेला तिची वाट पाहत उभे आहेत. वडिलांना पाहताच मुलगी आनंदाने उड्या मारते. तिच्या चेहऱ्यावरील निरागस आनंद कोणालाही भावूक करेल. वडील फक्त तिला "तू ठीक आहेस ना?" असे विचारतात. ती हसून उत्तर देते आणि पुढे निघून जाते. मात्र वडील वळून तिला वारंवार जाताना पाहतात. त्यांच्या डोळ्यातील प्रेम आणि वेदना दोन्ही भावना त्या क्षणाला हृदय पिळवटून टाकणाऱ्या आहेत. मुलांच्या भविष्याच्या काळजीत स्वतःला झोकून देणाऱ्या वडिलाची ही तळमळ आणि मुलीसाठीचे निस्वार्थ प्रेम दर्शवणारा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर होत आहे.